जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहेत तुम्ही? आशा करते की सगळेजण चांगलेच असतील. हे बघा सहा वाजले तर आम्ही आता घरी चाललो तर. हे बघा समोर पण महिला मंडळ आहे, पाठीमागं पण आहे. हो ते बघा पुढे पण महिला मंडळ आहे.
साड्या मुड्या घेतल्या.
शेरू पण आला सोबत, तुम्हाला दाखवते आता. शेरूला बघा कसे मारतात कुत्रे, असंच करतात त्याला, रोज मारतात रोज ते, तरी पण शेरू येतेच पाठीमागं. चल शेरू चल, भेऊ नको चल, आम्ही येते पाठीशी, चल
हा, काय म्हणाले हे पायाले पळाली पुढे.
चल ना चल, माय आहे त्या पाठीमागं, माय धोंडा घेते.
चल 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 तिकडे पळू नको वाटानं चल, वाटानं असं समोर समोर चल.
शेरूला लय भे वाटते त्या कुत्र्याचं, पाच सहा कुत्रे येतात आणि शेरूला मारतात बघा. हे दाखवते तुम्हाला, इकडं आहे, इकडं कापूस आहे, कापूस आहे आणि इकडं सोयाबीन आहे बघा. आभाळ आले जरा, त्याच्यामुळे जरा महिला मंडळ घाईघाईनं घाईघाईनं चाललेत बघा घरी. पुढं ते पुढचं महिला मंडळ तर लयच जरा फास्टच आहे, एक्सप्रेस गाडीसारखीच पळायले तर. आम्ही चाललो तर हळूहळू व्हिडिओ काढीत.
आमच्या संग लंगडी माय आहे.
हे आमच्या संग ही लंगडी माय आहे, तिला जरा चालता येत नाही,
हम्म. त्यांचं माग
तरी पण आता शरीराचा व्यायाम व्हावा म्हणून आली बघा शेतामध्ये. आता बघा तुम्हाला शेरू दाखवते. शेरू बघा कसा लांबूनच आता पळते आणि त्याला लई भे वाटते. शेरू चल आमच्या संग संग चल र, काय करीत नाही तर.
अरे तिकडं काय चालला
इकडे ये तू, ये इकडे
इकडे इकडे
इकडे आली नाही तर इकडे म्हणा.
आली नाही, चल ये इकडे माझ्या मागं मागी ये इकडे, तिकडं पळू नको तू शेरू, इकडे ये, चल इकडे लवकर.
पळायला बदल घ्या.
आधी पाहते कोण कुठं आहे का.
आज दिसनात ग.
नाही नाही दिसना तर येतील,
चल शेरू नाही तर
ये ये.
मित्रमंडळी नाही तू इथं गेलं का? पळालं पळालं.
हा हो ते का तिकडे पळाले ते,
हम्म.
ये कोण नाही ये.
त्याला ये म्हणाले मग ते कुठं ऐकत आहे.
मिळाले ना ग, रोज इथं अडवायलेत ना
हो जीवाचं भी वाटते कोणाला बी.
त्याच्यामुळे. हम्म, मग तोडायले तर मिळाले पुन्हा पाच सहा जण.
हो
गेलो.
पळाला.
पाहिले आपल्याला पुढे पळायला.
कोणी इथं दहा नाही तरी पण पळायले.
हम्म.
आमच्या इकडं पहिला पाऊस झालाय, त्या मिरगी पेर झाली बघा. तुमच्या इकडं झाली का नाही? आमचे कापसा हे लय चांगली आहेत.
काय काय पात्याला याले पात्या लागले.
हो, काय काय अं, पाते बी लागायला बघा काही काही कापसायला. गावाकडचं शेत शिवार बघून तुम्हाला आनंद झाला की नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
पुरी जिल्ह्यातल्या हवानी.